Dr. Sujay Vikhe यांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे. सोबत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलही उपस्थित होते. नगर दक्षिणचे भाजपाचे उमेदवार Dr. Sujay Vikhe यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही मतदान केलं आहे. सहपरिवार मतदान केलंय. सुजय विखे यांनी सहकुटुंब ग्रामदैवत म्हसोबाचा अभिषेक केल्यानंतर लोणी येथील अहिल्यादेवी होळकर विद्यालय येथे जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. सुजय विखे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलाय.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाच्या जनतेने प्रधानमंत्र्यांना तिसऱ्यांदा ही देशाची जबाबदारी सोपवण्याचा मनोमनी निर्णय घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की परत एकदा देशामध्ये 400 पार एनडीएचा जो नारा आहे तो पूर्ण होईल आणि अहिल्यानगरचा आणि शिर्डी लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा होईल, या बाबतीत कुठलीही शंका नाही.